चला, श्री अकॅडमीच्या ऑनलाईन तसेच ऑफलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती मी किशोर जाधव तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सगळ्यांनी पटापट जॉईन व्हायचं आहे आणि आपला क्लास बघायचा आहे. चला, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? कन्फर्मेशन द्या पटापट पटापट कन्फर्मेशन द्या. सर क्लिअर आहे, क्लिअर नाही आहे? आवाज वगैरे ओके आहे का? आता आगामी भरतीसाठी आपण T C S P Y Q question series चालू केलेली आहे, त्याचा तुम्हाला शंभर टक्के भरपूर फायदा होईल. थांबा एक ते दोन मिनटं, आवाज कन्फर्मेशन द्या. सर आवाज ओके आहे, ऑडिओ आणि व्हिडिओ ओके आहे का? थांबा एक मिनिट, काहीतरी होतंय. Something is happening on the screen. Screen on केली आणि ऐसा हो रहा है. चलो, कौन कौन आया है भाई और बहनों? कौन आया है, कौन नहीं आया, बताओ मुझे. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? ओके, अपडेशन आलं होतं का? चला, स्क्रीनवरती पहिला प्रश्न येतोय. थांबा एक ते दोन सेकंड थांबा. इम्पोर्ट सिक्स्टी फोर नंबर प्रश्न. चला, टाइम न दवडता आपण लगेच पहिला क्वेश्चन चालू करू. आजचा पहिला क्वेश्चन घ्या आपला. Meaning of the given idioms. इडियम्सचा proper meaning कोणता आहे? त्यांनी काय म्हटलंय? Have an axe to grind म्हणजे काय बघा, एक्स म्हणजे काय? कुऱ्हाड. कुऱ्हाड घ्या, त्याचा अर्थ काय होतो? ग्राइंड म्हणजे काय? दळणे. आता बघा, मला सांगा याचा अर्थ काय होणार ह्या इडियम्सचा? Have a lot of money का भरपूर पैसा असणे, का have a selfish motive मतलबी इरादा असणे, का have a tough task to do it अवघड टास्क असणे, का have an impossible goals? काय येणार आहे? म्हणजे काय येणार आहे सांगा पटापट मला. Have an axe to grind, have an axe to grind, तर याचा काय येणार आहे? याचा निगेटिव्ह अर्थ याचा काय येतो माहिती आहे का? याचा निगेटिव्ह मिनिंग येतो. याचा अर्थ काय येतो? Have a selfish motive म्हणजे काय की मतलबी मोटिव्ह असणे. Have an axe to grind म्हणजे काय? एखाद्या गोष्टीच्या पाठीमागे मोटिव्ह, सेल्फिशपणा असणे, काय मतलबीपणा असणे, मतलबीपणा असणे, मतलबी. Have a selfish motive. ऐकलं का? येस. पुढचा क्वेश्चन घ्या. ॲरोगंट. ॲरोगंट म्हणजे उद्धट होतो, उद्धट होतो. वाया, वाया जाणे किंवा वाया गेलेला, वाया जाणे, वाया गेलेला सुद्धा येतो. इंग्लिशमध्ये एका शब्दाचे कमीत कमी पाच मिनिंग होतात आणि जास्त सात मिनिंग होतात. मग त्यांनी काय विचारलंय? Select the most appropriate appropriate synonyms of the given word. मग त्यांनी आपले जे ॲरोगंटचा सिनोनिम्स काय विचारलं त्यांनी आपल्याला, पटापट सांगा. स्ट्रिक्ट म्हणजे काय? कडक. स्ट्रिक्ट जर म्हटला तर कडक येतो. आणि वेन म्हणजे काय? ओके सांगतो. स्ट्रॉंग म्हणजे काय? मजबूत. आणि क्रुएल म्हणजे काय? निर्दयी. मग त्यांनी ॲरोगंटचा आपल्याला काय विचारलंय? स्ट्रिक्ट. स्ट्रिक्ट काय येणार आहे? पटापट सांगा, कोण कोण सांगा काय येणार आहे उत्तर. बघा, स्ट्रिक्ट म्हणजे जर म्हटलं तर कडक, आपण म्हणतो स्ट्रिक्ट म्हणजे कडक. हम्म वेन म्हणजे काय? वाया गेलेला, वाया गेलेला. Vain, it goes in vain, वाया गेलेला. आपण म्हणतो हे वाया गेलेला. हा, स्ट्रॉंग म्हणजे काय? मजबूत, मजबूत. आणि क्रुएल म्हणजे काय? निर्दयी, ज्याला दया माया नाहीये, काय? निर्दयी, निर्दयी. मग काय येणार आहे याचं उत्तर सांगा. त्यांनी आपल्याला ॲरोगंटचा अर्थ उद्धट, वाया गेलेला, खूप सारे अर्थ होतात. मग इथं त्याचा अर्थ काय होणार आहे? ॲरोगंटचा अर्थ होईल वेन. वेन म्हणजे काय? वाया गेलेला. एखादी गोष्ट वाया जाणे, निरर्थक होणे, निरर्थक होणे पण होतं, निरर्थक होणे. आलं का? सो याचं उत्तर काय येणार आहे? ॲरोगंटचा या ठिकाणी वेन येणार आहे. पुढे घ्या, डार्क हॉर्स काय इडियम्स आहे. Select the most appropriate meaning of the given idioms. Dark horse, dark म्हणजे काय? व्हेरी फॉर्च्युनेट म्हणजे खूप नशीबवाला, का अनएक्सपेक्टेड विनर, सोर लुझर, का अनप्लेझंट पर्सन? काय येणार आहे पटापट सांगा. क्या आएगा भाई और बहनों? डार्क हॉर्सचा काय येणार आहे? डार्क हॉर्सचा व्हेरी फॉर्च्युनेट म्हणजे काय? खूप नशीबवान, अनएक्सपेक्टेड विनर, सोर लुझर का अनप्लेझंट पर्सन येणार आहे? इथं काय येणार आहे? डार्क हॉर्सचा काय येणार आहे? अनएक्सपेक्टेड विनर, म्हणजे ज्याची काय अपेक्षा पण नव्हती, जो विनर होणार आहे. काय येणार आहे? अनएक्सपेक्टेड विनर, त्याला काय म्हणतात? डार्क हॉर्स. काय म्हणतात? Dark horse. ऐकलं का? येस. की म्हणतात आंधळातला घोडा नाहीये, म्हणजे ज्याची आपल्याला अपेक्षा पण नव्हती, ज्याची आपल्याला अपेक्षा नव्हती की तो जिंकेल म्हणून, पण तो जिंकला. It's call काय आहे? Dark horse. पुढे घ्या, पुढचा प्रश्न घ्या. Okay, nobody wants to share meal with Arun because he is very greedy eaten. Okay, greedy eater, greedy eater म्हणजे काय? तो खूप खादाड आहे, खादाड. आता बघा, फनॅटिक म्हणजे, फनॅटिक म्हणजे काय? एखाद्या गोष्टीला आकर्षण असणारा. ग्लटन म्हणजे काय? वेटन म्हणजे काय? अनुभवी. आणि सिनिक म्हणजे काय? निंदा, निंदा करणारा, निंदा करणारा, निंदा करणारा. आता मला सांगा, nobody wants to share meal with Arun because he is very glutton. आता बघा, ग्लटन म्हणजे काय? खादाड. जर आला खादाड येतो. आणि फनॅटिक म्हणजे काय? एखाद्या गोष्टीला काय आहे? आकर्षण वगैरे असणे, it's called काय? फनॅटिक. मग आपल्याला त्याने काय विचारलंय? वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे की त्याला काय खूप खायला कसं आहे? तो खादाड आहे, खादाड गुल्ला आहे. आपण म्हणतो खाण्यास त्याला काय खूप क्रेज आहे खाण्याचं. मग त्याला काय म्हणतात आपण? What we call, उनको क्या बोलते? ग्लटन. काय म्हणतो? खादाड. काय म्हणतो आपण? खादाड. तुटला काय? ओके, पुढचा प्रश्न घ्या. Strength of the character alone can make dash person successful. Person आहे, आला बघा. Strength of the character alone can make. Comments वगैरे पोरांनो बंद आहे comment box? Let me check that. चालू आहे. ऑडिओ आणि व्हिडिओ बरोबर आहे का? ओके, सब अच्छा है. Strength of the character alone can make dash person successful. काय येणार आहे? अँड तर येणार नाहीये इथं ना, वॉवेल्स नाहीये. वन कसं येईल? वन तर येणारच नाहीये. पुढे काय येईल? Strength of the singular person आहे. आपण काय म्हणतो, जेव्हा एक वचनी असतं तेव्हा आपण पर्सन म्हणतो. काय म्हणतो? पर्सन. मग काय अ पर्सन येतं का the person येतं? मग इथे काय येणार आहे? सिंग्युलर आहे, कॉन्सनंट कॉन्सनंट आहे, काय आहे? व्यंजन आहे पी, म्हणून काय तर अ पर्सन सिंग्युलर आहे, म्हणून काय येणार आहे? अ. The person येत नाही. Okay, a person. पुढे घ्या. मोरेवर, ओके, पॅराजंबल आहे का? First of all all we decided to get wet in rain. Okay, dash moreover. अरे हा कंजंक्शन आधी वाक्याच्या सुरुवात कधीच येत नव्हतो, हा नसतो. First of all comma we will decide to get wet in rain. Okay, let see.
To make the best of the rainy season. Okay, also. आता बघा, अल्सोने पण येत नाही, अल्सोने पण वाक्याची सुरुवात होत नाही. आता बघा, आपण टू फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे आधी काहीतरी झालंय म्हणून तो हा पण येत नाही. To make the best of the rainy season we should follow some simple guidelines. Okay, C बघा, आता आपण सी ची हे बघू. सी सी ची पेअर कोणकोणती आहे? सगळ्या सी सीच्या पेअर आहे. नंतर बघा, to make the best rainy season we should follow some simple guidelines. Okay, C नंतर आपण बघा बी बघू. First of all we we decide to get wet in rain. पहिल्यांदा आपण वेट झालं पाहिजे पावसामध्ये. We should change into the dry set of clothes at the earliest. Okay, C B C B पण लागतो. हम्म. नंतर बघा, अल्सो बघा, सेट ऑफ अर्लिएस्ट याच्या अगोदर मग काय म्हणतो ते, also we should keep raw foods item at bay and wash vegetables and fruits. Okay, D आणि A, C B D A, C B D A काय येतं? सी बी डी ए ची पेअर येते. कुठली पेअर येते? सी बी डी ए ची पेअर येते. ओके, येस, पुढे घ्या. The place was dash cold damp. बघा, डॅम्प म्हणजे काय? डॅम्प जर म्हटलं आपण तर ओलसर, ओलसर किंवा दमट, दमट. The place was dash cold dash damp. Place हेच नव्हतं तर ते सुद्धा आहे. कंजंक्शनचे फिल इन the blanks. आपण म्हणतो की सलमान खान, आपण म्हणतो सलमान खान हिरोच नाही तर तो काय आहे? प्रोड्युसर, प्रोड्युसर पण आहे, डायरेक्टर पण आहे. मग आहे the place was not only not only cold but also but also काय? डॅम्प. काय? But also damp. The place was not only काय not only cold but also damp. थंडच नव्हतं ते, ओलसर पण होतं आणि दमट पण होतं. ओके, सो उत्तर काय येणार आहे? थ्री. चलो पुढे घ्या. पॅराजंबल आहे, पॅराजंबल घ्या, पॅराजंबल घ्या. One of them is deriving pleasure, they want to get on the with the story का चिल्ड्रन. ओके, वाक्याची one of them, one of them वाक्याची सुरुवात होत नाही का? च्यापैकी एक म्हटलं काहीतरी आधी मेन्शन केलेलं आहे. They want to get on with the story. Okay, children reading for their pleasure rarely stop rocks. Okay, आता बघा, वाक्याची सुरुवात बी ने पण होत नाही, सी ने पण होत नाही, डी ने बघू. There are different purpose of reading. Okay, तिकडे रिडिंगचं काय आहे? डिफरंट पर्पज आहेत. काय आहेत? डिफरंट पर्पज आहेत ऑफ रिडिंग. ओके, डी ने बघा वाक्याची सुरुवात बघा डी.
आता बघा, नंतर डीचे पेअर कोणकोणते आहेत? तीन किंवा चार आहे. मग आता आपण चार बघू. डी नंतर one of them is deriving a pleasure, okay, ही आहे. आणि डीची पेअर सी सोबत लावून बघू. There are different purpose of reading, children pleasure for, okay, नाही येत, हे नाही येत. मग काय येतं? डी ए सी बी. काय येतं? D A C B. आता बघा काय म्हटलं त्यांनी की डिफरंट पर्पज आहे कशाच्या? रिडिंगच्या. मग त्यांनी काय मेन्शन केलं की A one of them is deriving pleasure, okay, हे आहे. नंतर काय आहे? अं, नंतर आलं D A C B, D A C B नंतर सी येतं, children's reading for their pleasure rarely stop to ask about the work. नंतर काय B, they want to get on with the story. Okay, so काय येणार आहे? Fourth. Annaji D C B, okay. पुढे या. It is cyber crimes that are dominating. चला, it's a cyber crime. ऑफलाईनची मुलं पण असतात, एकाच वेळेस त्यांना पण मॅनेज करावं लागत असतो. बोला, it's cyber crime. मला सांगा, it is a cyber crimes that are dominating dash modern crime world. काय येणार आहे? It is अन्ना क्या है बेटा? Very good. It is, बघा, it is cyber crime that are dominating the modern crime world. Modern म्हणजे काय आहे? अत्याधुनिक. अत्याधुनिक काय येणार आहे? अत्याधुनिक. पुढे घ्या, स्परियस. आता बघा, स्परियस म्हणजे काय? खोटारडा, खोटारडा, फेक. आता स्कॅरी म्हणजे काय? घाबरून जाणे. स्कॅरी म्हणजे काय? किंवा तुटवडा, तुटवडा किंवा घाबरून जाणे. आता मिस्ट्रियस काय? रहस्यस्पद, रहस्यपद. आणि जेन्युन म्हणजे खरा. हम्म आणि फोनी म्हणजे खोटारडा. काय तर इंटरनॅशनल कॉल. ओके, काय येणार आहे? अमेरिकन कॉल कसा आला मला? फ्रॉड कॉल आहे. ओके, काय येणार आहे? पारे पोरांनो, मला अमेरिकन कॉल आला, इंटरनॅशनल कॉल. अशा कोणी बळींना जाऊ नका बरं का, आजकाल लई क्राईम वाढले, सायबर क्राईम. मग स्परियस, फरियस, तर त्यांनी काय विचारलं आपल्याला? अँटोनिम्स विचारलंय. स्परियस म्हणजे काय? खोटारडा. तर जेन्युन म्हणजे काय? खरा, त्याच्या विरुद्ध शब्द. आणि फोनी सुद्धा काय होतो? खोटारडाच होतो. खोटारडा, खोटारडा. ऐकलं का? मग आपल्याला हे त्याचे काय येतात सगळे, त्यांनी अँटोनिम विचारले. पुढे घ्या.
The guest insisted insisted dash leaving immediately. म्हणजे काय? म्हणजे आपण म्हणतो ना जोर देणे किंवा त्यांनी मला असं फोर्स केलं, जबरदस्ती केली. लिव्हिंग इमिडिएटली काय येणार आहे? The guest insisted dash leaving immediately. इथे काय येणार आहे? टू नाही, टू नाही अन्ना, टू नाही. इन्सिस्टेड, इन्सिस्टेडच्या समोर ऑन येतो. इन्सिस्ट ऑन, इन्सिस्ट ऑन म्हणजे काय? जोर देणे. ही फ्रेझल वर्ब आहे. इन्सिस्ट ऑन, एखाद्या गोष्टीवरती जोर देणे, ही फ्रेझल आहे. इन्सिस्ट ऑन, एखाद्या गोष्टी जोर देणे, भर देणे. मग इथे टू वगैरे येत नाही. ऑलवेज फॉलोड बाय ऑन येतं. काय येतं? येस, ऑन येतं. The guest insisted on leaving him leaving immediately. Dash dash lights are dim at the restaurant. Lights आहेत, अ लाईट्स, the lights, and तर येणारच नाहीये. Dash lights are dim at the restaurant. Very good Anna, very good. काय येणार आहे? The lights. काय आहे? ते लाईट आहे. आपण म्हणतो जे लाईट्स आहेत, the lights are dim, dim आहेत ॲट the restaurant. ते लाईट म्हणतो आपण जोर देऊन बोलण्यासाठी, सामान्य नामावर जोर देऊन बोलण्यासाठी, सामान्य नामावर जोर देऊन बोलण्यासाठी सुद्धा द हे आर्टिकल्स वापरले आपण म्हणतो. ते जे लाईट आहेत, ते जे लाईट आहेत ते डीम होत आहेत, डीम होत आहेत. काय होत आहेत? डीम होत आहेत. मग काय येणार आहे? The lights are dim at the restaurant. पुढे घ्या. My doctor advise me to dash smoking. आता बघा, डॉक्टरनी सजेशन दिलं, सल्ला दिलाय, डॉक्टरनी सल्ला दिलाय, आपण काय म्हणतो? तू सोडून दे. मग आता गिव्हिंग, आता बघा टू नंतर व्ही वन किंवा व्ही फोर येतो, पण depend on their context, depend on their context, त्याच्या कॉन्टेक्स्ट वरती आहे. गिव्ह अप काय म्हणतो डॉक्टर म्हटला की तू काय स्मोकिंग सोडून दे, नाही तर तुझे सगळे काय फेफडे फाफडे सडून जातील, जळून जातील. व्हेरी गुड अण्णा. काय? Doctor advise me to give up. काय? टू गिव्ह अप, सोडून दे. गिव्ह अप म्हणजे काय? सोडून दे, त्याग कर. ते बघा, don't you give up ना ना ना, don't you give up ना, इंग्लिशमध्ये गाणं आहे. ओके, पुढे घ्या. एक्झामिनेशन ऑफ डेड बॉडी. बघा आता सर्जरी बघा, बायोप्सी, बायोप्सी काय असतं? जे आपल्या आतमध्ये नळ्या वगैरे टाकतात ना, ते बायोप्सी असतं. ऑपरेशन बघा, एक्झामिनेशन ऑफ डेड बॉडी क्या आता है, क्या आता है, बराबर बताओ. The examination of dead body क्या आता है?
The examination of dead body काय तरी पोरांनो? Very good Anna. The examination of dead body autopsy म्हणतात. काय? ॲटोस्पी, ॲटोस्पी म्हणतात. सर्जरी म्हणजे ऑपरेशन. बायोस्पी म्हणजे काय? जे आपल्या शरीरामध्ये कुठं काय आहे ते दुर्बीनद्वारे पाहतात त्याला म्हणतात. ओके, पुढे घ्या. रोहित is greedy, पटापट घ्या. रोहित is greedy, सांगा रे पोरांनो. Rohit is greedy for money. हीच बघा, स्प्लेंडथ्रिफ्ट म्हणजे काय? उधळ्या. जर तुम्ही स्प्लेंडथ्रिफ्ट म्हटलं त्याचा अर्थ काय होतो? उधळ्या. हा, सिनिक म्हणजे काय? निंदक. स्प्लेंडिड म्हणजे काय? शानदार, भव्य दिव्य. आणि ॲव्हरियस, ॲव्हरियस म्हणजे काय? Rohit is greedy for money, काय त्याला लालची, लालची म्हणतात. ॲव्हरियस म्हणजे काय? काय ना? Rohit is greedy for money म्हणजे काय? लालची आहे. बघा, स्प्लेंड उधळ्या, उधळ्या याला काय म्हणतात? उधळ्या. सिनिक म्हणजे काय? निंदा करणारा, निंदा करणारा. स्प्लेंडिड म्हणजे काय? शानदार, भव्य दिव्य. हा, आणि आपल्याला त्यांनी काय विचारलंय की ॲव्हरियस म्हणजे काय होतो? Rohit is greedy for money, his colleagues call him avaricious, म्हणजे लालची. ॲव्हरियस म्हणजे काय? लालची, ग्रीडी. ॲव्हरियस म्हणजे काय? ग्रीडी, लालची. Very good. बघा शब्द लिहून घ्या. स्प्लेंडिड म्हणजे काय? खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. सिनिक म्हणजे काय? निंदा करणारा. हा, स्प्लेंडिड म्हणजे काय? शानदार, भव्य दिव्य. ओके, आणि ॲव्हरिस, ॲव्हरिस जर म्हटला तर काय येतो? लालची, ग्रीडी. ओके, पुढे या. आता रेड्युडंट घ्या, रेड्युडंट घ्या. काय येणार आहे?